नमस्कार, स्वागत आहे Awaaz Maza Newsमध्ये. मुद्दा जनतेचा भाग क्रमांक 1. आज आपण बोलणार आहोत शिधावाटप कार्यालय क्रमांक 33 ई चेंबूर या ठिकाणी नागरिकांचे होत असलेले हाल या विषयावरती. या ठिकाणी नागरिकांना रेशनिंग कार्डामध्ये नाव चढवण्यासाठी व नाव कमी करण्यासाठी तासन तास खिडकीवरती उभा राहावं लागतं. या ठिकाणी येणाऱ्या वयोवृद्ध लोकांना अक्षरशः जमिनीवरती बसावं लागतं. या ठिकाणी बसण्याची व्यवस्था नाही, पाण्याची व्यवस्था नाही, फॅनची व्यवस्था नाही. अधिकाऱ्यांना तासन तास थांबल्यानंतर जे प्रश्न नागरिक विचारतात त्या प्रश्नांचे एकदम रूडली उत्तर मिळते, त्यामुळे लोक प्रश्नही करत नाहीत. मित्रांनो, ही दयनीय अवस्था कुठल्या खेड्यापाड्याची नसून मुंबईसारख्या एका डेव्हलपमेंट शहर ज्याला आपण बघतो, देश बघतो, या ठिकाणची आहे. आणि यानंतर अधिकाऱ्यांना प्रश्न विचारल्यानंतर ते काय म्हणतात ऐका.
मग तुमच्यासाठी मी
थोडा वेळ थांबायला सांगतो.
तसं नाहीये, पण तुम्ही शोधून तरी द्या ना.
कॅमेरा
किती वेळ झालेला आहे?
आवाज माझा न्यूजचा सहसंपादक आहे मी. हाट बाजूला थोडंसं. आवाज माझा न्यूजचा सहसंपादक आकाश साळवे. 3 वाजेपासून इथं आलोय. एक तर तुमचं बंद होतं खिडकी.
हा बघ, मी काय सांगतोय, असू दे, तू व्हिडिओ कर.
हां हां हां.
मी काय म्हणतोय, कार्ड द्यायचं आम्ही 5 वाजता बोलवतो, 3 वाजता येऊन का उपयोग आहे?
5ला आम्ही किती वाजता आलो? 3 वाजेला.
मग ठीक आहे, तू साईड थांब, तुला देतो बोललोय. 2 मिनिटं रजिस्टरमध्ये मॅच होत नसते, रजिस्टरला ठेवलेलं असते कार्ड, मिसमॅच असल्यामुळे ते ठेवतात साईडला.
हां, साडे पण दिल्याशिवाय इथून जाणार नाही आम्ही.
हा, मी देणार तुला, देणार.
हा
तुझं कार्ड ठेवून मी काय करणार आहे? काय करणार आहे कार्ड?
हो, मग तेवढं जरा लक्षात ठेवा, कारण 5:30ला परत बंद होईल तुमचं.
मला काय फायदा आहे का कार्डचा?
5:30ला परत बंद होईल तुमचं.
अरे बाबा, मी तुला कार्ड देणार, तुला थोडा वेळ थांबच म्हणतो मी. तुला देत नाही आणि उद्या ये जा, परवा दिवशी म्हणत नाही मी तुला.
बरं, वेट करतो 5 मिनिटं अजून.
वेट कर, वेट कर, हा वेट कर.
ठीक आहे.
उभा राहिले मी साईडला.
ठीक आहे, तुम्ही तारीख दिली का नाही आता ही? हा ना, नाही बोलणार म्हणजे किती वेळ थांबायचं सांगा ना.
साईडला उभा राहा म्हणले म्हणून मी तिकडे उभा राहिले.
शोधाय काय शोधायचं कधी कधी अहो काय शोधताय, किती वेळ शोधणार? आवाज वाढवायचा विषय नाही, आम्ही बोलतोय नीट रोज. म्हाताऱ्या माणसांना पण आम्ही कुठं द्यायला चान्स.
कव्हर होतच नाही एक
हा जरा बघा तुम्ही पण जरा.
पुढे चला, एक कव्हर होतच ना, थांबा ना जरा. एक बोलला गेला की दुसरा बोलायलाच पाहिजे.
अरे बोलायला काय नाही, आम्ही ते बोललं म्हणून नाही बोलत, आम्ही आमचं बोलतोय. प्रत्येकाला प्रत्येकाला बोलायचा अधिकार आहे, समजलं का? ते बोलले म्हणून आम्ही नाही बोलत, आम्हाला काय तोंड नाही तर ते बोललं ना तर आम्ही बोलणार आहे असं काय थोडंसं काय त्यांनी आम्हाला शिकवलंय बोलायला. मग मी तेच बोलतोय, मला हे नाही सांगायचं ते बोलले म्हणून मी बोलतोय, मला बोलायला अधिकार आहे.
भेटलं का नाही?